तुमच्या स्वप्नातील घरासाठी आणि भविष्यातील योग्य गुंतवणुकीसाठी कोर्टी रोड, सिंहगड कॉलेजसमोर, फुट रस्ता, पंढरपूर येथील श्री महालक्ष्मी नगरमध्ये. होय, अगदी दोन लाख पंचवीस हजार रुपयापासून गुंठे जागा, तेही आपल्या पंढरपूरमध्ये. श्री महालक्ष्मी येथील प्लॉटिंगची खास वैशिष्ट्ये: तार compound, road, plantation, plot demarcation, वृद्धांसाठी सिमेंट बाकडे आणि असं बरंच काही. तेव्हा भविष्यातील योग्य गुंतवणुकीसाठी आणि तुमच्या स्वप्नातील घरासाठी संपर्क श्री महालक्ष्मी नगर, कोर्टी रोड, सिंहगड कॉलेजसमोर, फुट रस्ता, पंढरपूर.
राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना दुसरीकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी फुलंब्री तालुक्यातील एका तरुणाने आत्महत्या केली आहे. बुधवारी तेरा डिसेंबर दुपारच्या सुमारास ही घटना घडली आहे. विजय पुंडलिक राकडे, वय वर्ष एकोणचाळीस, खामगाव फुलंब्री असं आत्महत्या करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. विशेष बाब म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासमोरच या तरुणाने विष प्राशन केलं. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार मराठा आरक्षण मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनात विजय सहभागी झाला होता. मराठ्यांना आरक्षण मिळावं अशी विजयची इच्छा होती, मात्र यावर निर्णय होत नसल्याने विजय तणावाखाली गेला. या तणावातूनच त्याने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासमोर विष प्राशन केलं. दरम्यान गावकऱ्यांना हा प्रकार कळताच त्यांनी विजयला तातडीने छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचाराआधीच त्याचा मृत्यू झाला होता. मराठा आरक्षणासाठी आपण आत्महत्या करत असल्याची चिठ्ठी देखील विजयच्या खिशात आढळून आली. मराठा आरक्षणासाठी आणखी एका तरुणाने जीव दिल्याने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.